नमस्कार, माझं एक छोटंसं गाणं आहे थंडीच्या दिवसात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया थंडीच्या दिवसात एक छोटंसं गाणं. थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात गमती करतोया, बाय बाय मोर थुई थुई नाचतोया, बाय बाय मोर थुई थुई नाचतोया, थुई थुई नाचतोया, बाय बाय सुंदर पिसारा फुलतोया, थुई थुई नाचतोया, बाय बाय सुंदर पिसारा फुलतोया. थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात, थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात. पाहुनी नाच मोराचा, बाय बाय पाहुनी नाच मोराचा, पक्षी डोलतीया बाय बाय रंगत येतीया, रंगत येतीया, बाय बाय मोर पंख घालतोया, बाय बाय मोर पंख घालतोया. थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात, थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात, सुंदर वनात बाय बाय मोत्याच्या वनात, सुमने खेळतीया बाय बाय तालावर नाचतीया, तालावर नाचतीया, बाय बाय हवेत डोलतीया, हवेत डोलतीया. थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात, थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात. आपल्या तालात बाय बाय वेगळ्या धुंदीत फुलपाखरे रस ग्रहण करतीया, बाय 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 हसती खेळतीया, हसती खेळतीया, बाय बाय अंबरातून फुले बरसतीया, बाय बाय अंबरातून फुले बरसतीया. थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात, थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात. गमती करतोया बाय बाय मोर थुई थुई नाचतोया, थुई थुई नाचतोया, बाय बाय सुंदर पिसारा फुलतोया, बाय बाय सुंदर पिसारा फुलतोया. थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात, थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात. गमती करतोया बाय बाय मोर थुई थुई नाचतोया, थुई थुई नाचतोया, बाय बाय सुंदर पिसारा फुलतोया, सुंदर पिसारा फुलतोया. थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात, थंडीच्या दिवसात बाय बाय सुंदर वनात. अशा प्रकारे एक माझं छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.